सेक्स करताना वेदना होत असतील तर करा हे उपाय. आपल्या सर्वांच्या जीवनात जसं अन्न आणि पाणी खूप महत्त्वाचं आहे, त्याचप्रमाणे मानवी शरीरासाठी सेक्सही तितकाच महत्त्वाचा आहे. आपल्या सगळ्यांना उत्तमोत्तम खायचे प्यायचे असते. त्याचप्रमाणे सेक्स करताना दोन्ही जोडीदारांना आनंद घेणे खूप गरजेचे असते. पण काही वेळा काही कारणाने काही महिलांना सेक्स करताना इतका त्रास होतो की त्या सेक्सच्या नावानेही दूर पळू लागतात. सेक्स दरम्यान महिलांच्या योनीमध्ये तीव्र वेदना होण्याची अनेक कारणे आहेत. अनेक वेळा त्यांचे पार्टनर त्यांच्या इच्छेविरुद्ध त्यांच्याशी संबंध बनवतात किंवा फोरप्लेचा अभाव असतो, ज्यामुळे स्त्रिया उत्तेजित होऊ शकत नाहीत. याशिवाय अशी अनेक वैद्यकीय आणि मानसिक कारणे आहेत जी स्त्रियांसाठी सेक्स ही एक वेदनादायक प्रक्रिया बनवतात. या स्थितीला डिस्पेरेनिया म्हणतात. पण स्वतः महिलांना याबद्दल फार कमी माहिती असते. सेक्सबद्दल मुलींमध्ये सुरुवातीपासून जी भीती निर्माण केली जाते ती त्यांच्या वेदनादायक लैंगिक अनुभवासाठी देखील तितक्याच प्रमाणात कारणीभूत असते. सेक्स करताना वेदना होण्यासाठी वैद्यकीय कारणे खूप महत्त्वाची असतात. जेव्हा अनेक घटक एकत्र मिसळतात तेव्हा हे अधिक महत्त्वाचे होते. मात्र याशिवाय सेक्सच्या विचारामुळे निर्माण होणारी अस्वस्थता, भीती यामुळे अनेक महिला याला नकार देतात आणि कुठेतरी ही गोष्ट त्यांच्या मनात सतत फिरत राहते. त्यामुळे सेक्सचा विचार केल्याने त्यांची उत्तेजितता कमी होते. लैंगिक संबंधाच्या भीतीने अनेकदा दुर्लक्ष केले जाणारे कारण म्हणजे स्त्रीचा जोडीदार. जर तुम्ही तुमच्या जोडीदाराची भावनिक जोड नसेल तर तुम्ही सेक्ससाठी तयार नसाल आणि अनावश्यक नातेसंबंधामुळे अस्वस्थता जाणवेल. याशिवाय मानसिक ताण, लैंगिक अनुभवाची इच्छा कमी होणे या कारणांचा समावेश केला जाऊ शकतो. योनी मार्गावरील त्वचेचा संसर्ग, पुरेशा लुब्रिकेंटचा अभाव आणि सक्तीने संभोग यासह अनेक वैद्यकीय कारणे असू शकतात. याशिवाय लघवीतील संसर्ग, योनिस्मस यामुळेही महिलांना त्रास होतो. भारतातील अंदाजे किती महिलांना सेक्स करताना योनिमार्गात वेदना होतात? साधारणपणे 10 ते 15% महिलांमध्ये अशी लक्षणे वारंवार जाणवतात. बहुतेक स्त्रियांनी त्यांच्या आयुष्यात एकदा तरी याचा अनुभव घेतला आहे. ही स्थिती फक्त महिलांमध्येच असते का? केवळ महिलांमध्येच नाही तर ही स्थिती पुरुषांनाही प्रभावित करू शकते. पुरुषांना सेक्स करताना लिंग किंवा अंडकोशात वेदना होऊ शकतात. या स्थितीचा उपचार कसा केला जाऊ शकतो? जेव्हा ही परिस्थिती उद्भवते तेव्हा रोगाचे कारण शोधण्यासाठी वैद्यकीय तपासणी करणे आवश्यक आहे. रोगाचे कारण शोधण्यासाठी आपल्या डॉक्टरांनी पुनरुत्पादक अवयवांचे निरीक्षण केले पाहिजे. यासाठी स्त्रीरोग तज्ज्ञांकडून तपासणी करून घेणे योग्य ठरते. यासाठी काही व्यायाम किंवा घरगुती उपाय आहेत का? पुनरुत्पादक प्रजनन अवयवांना पुरेसे लुब्रिकंट लागू केल्याने खूप मदत होते. योनीच्या सभोवतालच्या स्नायूंचा व्यायाम करणे देखील या स्थितीला सामोरे जाण्यासाठी खूप फायदेशीर आहे. दोन्ही जोडीदारांनी एकमेकांच्या लैंगिक गरजा समजून घेणे देखील महत्त्वाचे आहे. जोडीदाराला मूड नसताना सेक्ससाठी तयार होण्यासाठी त्याला वेळ देणेही महत्त्वाचे आहे. संभोग अशा वेळी केला पाहिजे जेव्हा दोन्ही जोडीदार आरामदायक स्थितीत असतात आणि एकमेकांना मुक्तपणे समर्थन देऊ शकतात. सेक्सचा पुरेपूर आनंद घेऊ न शकल्याने नात्यावर वाईट परिणाम होतो.